चला मित्रांनो, आपल्याला विनंती असेल, शिवाई बांधण आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. शिवाई बांधण आपल्याला विनंती आहे, विनाविलंब मैदानाचा ताबा घ्या. आपला प्रतिस्पर्धी संघ त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. शिवाई बांधण संघ आपण मैदानाचा ताबा घ्या. तर मैदान क्रमांक एक वरती यापुढील होणार सामना असेल जय हनुमान रासळ विरुद्ध धावी रोहा आपल्यासाठी पहिला पुकार. एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतो प्रशांत जाधव. एक शांत संयमी मित्रांनो, वादाचा आणि माझा संबंध दूर दूरपर्यंत येत नाही असा हा प्रशांत आपल्याला पाहायला मिळतो. चढाईसाठी यावेळेस असेल रोजित माळी. अर्थातच बोनीची पहिली चढाई वारंवार रोजितच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत असते. असा एक अष्टपैलू चढाई बहादर, सडपातळ शरीरयष्टी आहे मित्रांनो, परंतु अंगी दहा तीन बळ आहे खेळाडूच्या. चित्याची चपळाई आणि वाघ्यासारखा आणि वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतो. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल रायवाडी संघाचा ठाण्याबाद, अर्थातच या रायगडचा टायगर प्रशांत जाधव.
हॅलो, जरा बांधण संघ लवकरात लवकर आपला ग्राउंडचा ताबा घ्या कृपया करून. वेळ भरपूरच झालेला आहे. बांधण संघाला मी विनंती करतो, आपण लवकरात लवकर मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या. आपला प्रतिस्पर्धी संघ इथं हजर आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतो, बांधण संघ प्लीज सहकार्य करा. दरम्यान रोजित माळी हुकमी एका मोड तर्फेचा चढाई करतोय या रायवाडीच्या प्रांगणात. पाहूया संघासाठी काही गुण प्राप्त करतोय तो रोजित माळी संघासाठी खेळण्यासाठी आणि मोठा आउट झालाय तो रायवाडी संघाचा खेळाडू आणि एक पॉईंट मिळते पुन्हा एकदा वादळ खारीकवाडा संघाला. टाइम आउट अक्षय तृतीया निमित्त भव्य दिवस असा ऑर्केस्ट्रा उर्षा लाडगे निमित्त आयोजित केले आहे. सर्वांनी अक्षय निमित्त सर्वांनी या कार्यक्रमाकडे हजर राहायचं आहे. रसिकजनांना एक मेजवानीच मिळणार आहे चेअरच्या नगरीत. आदेश माळी ऍक्शन भरपूर एकदम चांगली दिसते तुमची. कोण नसेल तर आदेश माळी स्कोरर राहा. चला आदेश माळीची ऍक्शन बघा पहिले काय आहे ते.
नाही, त्यांची उंची जास्त असल्यामुळे त्यांचा बरोबर लक्ष राहतोय. सुशील सावरकर सुद्धा आहे तिकडे, पण खापच्या बाहेर. दिलीप भाऊला तिथून वसंत पाटील सुद्धा हात करतात, त्यांचे परममित्र.
आता मात्र सुपर टॅकल सिच्युएशन, केदार लाल असेल चढाईसाठी, परंतु रिक्त असे माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल प्रीतम कुंभरोजकरच्या माध्यमातून. हा देखील एक अष्टपैलू चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच मित्रांनो, आगरी चषक रोहा तालुका उन्नती सेवा मंडळ आगरी चषक याचं आयोजन केलं गेलं होतं. त्या आयोजनामध्ये मात्र सेम क्वार्टर फायनलचा सामना होता आणि त्या क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा हे दोन संघ समोर आले होते. आणि आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, चढाईसाठी प्रशांत जाधव. अहो डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगावरती घामाची धार, अशी तापलेल्या या भुईचा मारा आणि तरी कोणी नाही घेई माघार. असा हरजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे
हॅलो
आणि हरला तरी आहे बेहतर. अरे चिडून अजला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. मग उडवून माती आणि फुगवून छाती, हा खेळाडू निघाला चढाईसाठी.
विपुल रोपकर, विपुल रोपकर ते त्या बांबूच्या हा गेला गेला कोणतरी झोपलाय तो पोरगा, उठवा त्याला, पोरगा झाला तो. जरा बघा रे जरा आपल्या स्वयंसेवक कोणाचा आहे तो पोरगा, झोपलेला आहे.
रोखलं जाईल का प्रशांत सवारो? पहाड मात्र रोमांचक ठरेल. अहो भल्या भल्यांच्या काळजाचा थरका पडतो जेव्हा जंगलाचा राजा शिकार करतो, अर्थातच धरकाही फोडतो. आता मात्र आहे एकटा एकावडा चढाई बहादर या उत्तरार्धात चढाई घेऊन निघालाय. बघूया काय या खेळाडू आपल्या संघाला नवसंजीवनी देईल की मात्र जेरबंद केलं जाईल. जर्सी क्रमांक दोन ला, परंतु अभेद्य असं क्षेत्ररक्षण आपल्याला मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये केदार लाल पाहायला मिळेल, परंतु यावेळेस रोखलं गेलंय. आता मात्र चढाईसाठी कौस्तुभ लाल, जर्सी क्रमांक अकरा, एक जबरदस्त मध्यरक्षक म्हणून हा देखील खेळाडू या ठिकाणी नावारूपाला येतोय. कौस्तुभ लाल.
हॅलो, एक बक्षीस आले ओमकार मेस्त्रीसाठी. जर सुपर हिट केली तर रोहित खाक सासर्डे यांच्याकडून पाचशे रुपयाच्या बक्षीस फक्त ओमकार मेस्त्रीसाठी. सुवर्ण पुन्हा एकदा पकड झालेली आहे.
नक्कीच प्रीतम कुमरोजकर मात्र सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा दिलं जाईल प्रशांत जाधवच्या माध्यमातून. सातास एक समीकरण, सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, की सात जणांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, आणि विजय ठरतो तेच रडतो, आवाज घुमतो. कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. पुन्हा एकदा प्रशांत जाधव कुठेतरी हावी ठरतोय प्रतिस्पर्धी वादळ खारीकवाडा संघाप्रती. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा प्रशांत जाधव. बघा मित्रांनो, नॉन स्टॉप चढाई आपल्याला पाहायला मिळतं प्रशांत जाधव या खेळाडूचा. नक्कीच या रायवाडी गावाला लाभलेला एक अद्भुत रत्न म्हणून तर दाखल पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री. शेवटची तीन मिनिटं असेल सामना संपायला आणि मात्र काही गुणांची आघाडी असेल ती अर्थातच पांडबादेवी रायवाडी या संघाकडे. असा पाहिल जो नेहमी माझ्या सोबत राहील. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी असा पाहिल जो नेहमी माझ्या सोबत राहील. जर चढाई चांगली होत नसेल तर जवळ येऊन मला समजावत राहील. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी असा पाहिल. जर पकड चांगली होत नसेल तर कॉर्नर टू कॉर्नर मला आवाज देईल आणि जवळ येऊन मला कालमंत्र देईल. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी नक्कीच असा पाहिल. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी नक्कीच असा पाहिल. आता मात्र.